पोलीस उपअधीक्षकांच्या पथकानं गेल्या तीन दिवसांपासून इचलकरंजी शहर आणि परिसरातील मटका, जुगार यासह अवैध व्यवसायांविरोधात धडक मोहीम उघडली आहे. शनिवारी रात्री कोरोची इथं छापा टाकून मोबाईलवर मटका घेणाऱ्या बुकीसह तिघांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रकमेसह एक लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय.
इचलकरंजी शहर परिसरात मटका, जुगार यासह अवैध धंद्याविरोधात वाढत्या तक्रारीची दखल घेऊन पोलीस उपअधीक्षक समरसिंग साळवे यांनी गेल्या तीन दिवसांपासून धडक मोहीम उघडली आहे. शनिवारी रात्री इचलकरंजीजवळ कोरोची इथं आवळे हायस्कूलच्या मागं नारायण वगरे यांच्या घरात पथकानं छापा टाकला. त्यावेळी नारायण वगरे, उमेश तेलगे आणि निलेश हजारे हे तिघे मोबाईलवर मटका जुगाराचा खेळ चालवताना आढळले. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख बारा हजार पाचशे, तीन दुचाकी, पाच मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा एक लाख एकोणऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी कबनूर हायस्कूल समोरील रोडलगत मटक्याच्या चिठ्ठ्या घेणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. रोहित काळबेरे आणि अजित कोरवी अशी त्यांची नावं आहेत. तसंच रोशन मशीदच्या मागं छापा टाकून बेकायदेशीरपणे मद्यविक्री करणाऱ्या हणमंत कोरवी याला अटक करण्यात आली आहे.